Bye bye. Guys, आता मम्मीचा फोन आला.
कोणाचा फोन होता?
मम्मी. तर गाईज, आम्ही तिघं आलेलो, मामी, मी, ताऊ, आम्ही तिघं बाहेर आलेलो इथे हॉस्पिटलमध्ये जरा कामानिमित्त. सो आता आम्ही घरी चाललो आहे आणि इथे तुम्हाला मी दाखवलं, हे दाखवते, इथे स्मारक आहे ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांचं. नाशिक रोड इथे हे स्मारक. गाईज, आताच घरी आलो. आज मम्मीनी बनवली कढी, शिंदी कढी. मामी फिरवा तिला. सर्वांसाठी म्हणजे पूर्ण चौघं फॅमिलीला शिंदी कढी, मस्त भात, चपाती असं बनवलं आहे. तावने आल्या आल्या मारलाय जोर.
तर गाईज, आता संध्याकाळ झालेली होती आणि दिवसभर काही मी शूट केलंच नाही, आराम वगैरे केला. त्याच्यानंतर मग आम्ही आलो इथे मोठ्या मामाकडे. तर आज मोठ्या मामाने डिसाईड केलं की मी माझ्या हाताने स्वयंपाक करणार आणि चारणार माझ्या भाच्यांना, बहिणीला. तर मामा नेपानगरचे नंबर 1 हलवाई होते आधी, पण काही कारणानिमित्त ते नाशिकलाच आले राहायला आणि नाशिकलाच ते आता 9 वर्षापासून शिफ्ट झाले इथेच. तर मामाच बनवत होते भजी. मामाने मस्त कांद्याची भाजी बनवलेली, भजे काढले, काही शिरा बनवला. आणि हे माझे मोठे मामा आहे, म्हणजे माझ्या मम्मीच्या पाठचे, सगळ्यात मोठी मम्मी आहे आणि मम्मीच्या पाठी मग 4 भाऊ, तर मोठे मामा आणि मोठी मामी.
नेपानगरचे नंबर 1 हलवाई होते तुम्ही, नाशिकला येऊन गेले राहायला.
ही कांद्याची भाजी, ये शिरा आहे, ये डाळ आहे, ये भात आहे, ये भाजी आहे, ये पुऱ्या आहे, ही कांद्याची भाजी आहे.
वांग ह्याची भाजी दाखवा ना, ह्याची भाजी दाखवा ना. तुम्हीच म्हणाल तुमच्या हाताने.
हा,
बाकी जेवण इथे खाली सगळं. ह्या माझ्या मोठ्या मामी.
ती वाढती आता.
काय झालं तेजू? <laughs> भज्यांमधली मिरची खाऊन घेतली यांनी.
उद्या निघायचं होतं घरी यायला, त्यामुळे खूप असं लेझी लेझी वाटत होतं दिवसभर, त्यामुळे मी काही शूट पण केलं नाही. नंतर आम्ही जेवण करायला बसलो, रात्रीचं इथे जेवतोय आम्ही. तर मस्त बनवलेला मामा आणि मामीने स्वयंपाक, डाळ भात, पुरी, शिरा, कांद्याची भाजी आणि भजे, इथे ते जेवण होतं.
ए माझं ताट कुठे गेलं?
पहिले त्यांनी बघून असंच फेकला. हा ना. हे कोण आहे रे? हे कोण आहे?
टिंकीताई, बबली.
बबली आहे ही?
<laughs> बघ ना, मी आहे का रे? मी माझा एक पण फोटो नाही का? माझा एक पण फोटो नाही.
तुझा फोटो आहे ना.
मी थांब ना, बघू तुझे.
बाई पा.
हे बाय बाय.
शिद्दे ब्रो.
याच्यात सगळं अश्विनीच फोटो आहे.
योगिता
किती छोटी बघ.
हे कोण आहे?
आणि नाव कशी दिसते.
प्रेम.
कोण ग, दाखव.
अभि आहे. हे अभि आहे.
हे
अरे बाला पण कृष्णा म्हणून होता. थांब.
आम्ही ना
अरे हा प्रेम आहे.
ताऊ तू.
सगळे बहीण भावंड असे रात्रीचं सगळे एकत्र यायचे, मस्त टाईम स्पेंड करायचो, 12-12 वाजेपर्यंत मस्त जागायचो. इतकं छान वाटायचं आणि इतक्या मेमरीज मी गोळा केल्या, मला खूप छान वाटतं हे बघून. तर आम्ही सकाळीच मार्केटला जाणार आलो. मामीने आम्हा तिघा बहिणींना साड्या वगैरे घेतल्या.
चलो, बाय बाय.
हे आता दुसऱ्या दिवशीचं शूट करते मी डायरेक्ट संध्याकाळी, जेव्हा आम्ही घरी यायला निघालो तेव्हा. आणि माहीत नाही 4 दिवस कसे निघून गेले ना, मला कळलंच नाही. कारण मी लग्नानंतर फर्स्ट टाईम इतके दिवस राहिली. अशी तर मी गेली एक रात्रभरासाठी, पण 4 दिवस किंवा 4 दिवस म्हणजे 5 रात्र 4 दिवस अशी राहिली मी पहिल्यांदाच लग्नानंतर तरी. तर मला खूप म्हणजे असं खूप रडायला येत होतं, पण मी खूप कंट्रोल केलं स्वतःवर. पण शेवटी मी मामाला भेटून मग रडलीच थोडीशी. माहेरी ना किती पण दिवस राहिले तरी कमीच वाटतं, पण मग शेवटी जावंच लागतं. म्हणजे मला असं वाटत होतं, मी आधी 2-2 महिने राहणारी मुलगी, माझ्या मामा मामी, म्हणजे ते 4 दिवस पण मला असं वाटत होतं की मी म्हणजे जशी खूप दिवसांसाठी आलेली मला असं वाटायचं.
मी एवढी लाडकी बहीण.
मग तरी पण मी अशी ना अशी वाट बघत होती की आजचा दिवस नको जायला पाहिजे, उद्याचा दिवस नको जायला पाहिजे. पण 4 दिवस कसे गेले मला कळलंच नाही खरंच. आणि त्या मी व्लॉगिंग पण करणार नव्हती, मी फॅमिलीसोबत टाईम स्पेंड करणार होती.
फक्त
मला असं वाटायचं की नाही, मी मेमरीज गोळा करू या सगळ्यांनंतर मी ते बघून मला ते छान वाटेल, म्हणून मग मी व्लॉग शूट केला. इथे सगळे आलेले होते स्टेशनवर सोडायला आम्हाला.
हे दोघं चालले मालाला, म्हणजे मच्छी घ्यायला. कुठे रे, कुठे चालले? भाऊच्या धक्क्यावर ना? भाऊच्या धक्क्याला ना?
हे कांद्यावर हात ठेवतोय का
तिकडून कधी येतील मग? कधी येशील माल घेऊन?
कल सुबह आएगा हम.
जा ना मग, जा ना मग, जा ना मग.
चाललो ना मग. मग काय बरजबरी आहे का? तुम्ही जा ना.
मी तर चाललीच आहे.
मी बी चाललोच आहे ना मग.
हा, बाय
Bye bye.
Bye.
सुकलेलं गवत. या मुळे काय होतं म्हणून लोक उड्या सोडतात ना.
कोणीतरी माचीस टाकले असं.
बस नाही, इथून आग लागलेली फुल.
कधी मस्त वाटतं.
पूर्ण जंगलच जळालं काय?
कामवालेच लोक लावतात ना.